नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे देवेंद्र फडणवीस यांच्या चौकशीची. पोलीस बदली प्रकरणी गोळा केलेल्या पुराव्यांबाबत पोलिसांनी देवेंद्र फडणवीस यांचा जबाब नोंदवलाय. दोन तास त्यांना पोलिसांनी विविध प्रश्न विचारले. त्यानंतर फडणवीसांनी पत्रकार परिषद घेऊन पोलीस आणि सरकारवर गंभीर आरोप केले. मला देण्यात आलेल्या प्रश्नावलीपेक्षा वेगळे प्रश्न विचारण्यात आले असल्याचा आरोप यावेळी फडणवीसांनी केला. एवढंच नाही तर मला अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा गंभीर आरोप देखील फडणवीसांनी केलाय. पोलीस बदलीत झालेला महाघोटाळा सरकारनं सहा महिने दाबून ठेवला होता. मी उघड केला नसता तर घोटाळा दाबला असता असा आरोप देखील फडणवीसांनी केलाय. तसंच गोपनीयतेच्या कायद्याचा भंग केला नाही, गृह सचिवांनाच सर्व पुरावे दिलेत, नवाब मलिकांनी पुरावे पसरवण्याचं काम केलं, त्यांची चौकशी करावी अशी मागणी देखील फडणवीसांनी केली आहे. तर त्यांनी संजय राऊत यांच्यावर देखील टीका केली आहे. तर आपण पाहतोय देवेंद्र फडणवीस यांची आज चौकशी करण्यात आली आणि पोलीस बदली प्रकरणी गोळा केलेल्या पुराव्यांबाबत पोलिसांनी देवेंद्र फडणवीसांचा जबाब नोंदवला. दोन तास त्यांना पोलिसांनी खरं तर विविध प्रश्न विचारले. त्यानंतर फडणवीसांनी पत्रकार परिषद घेतली. तर प्रश्नावलीपेक्षा वेगळे प्रश्न विचारले असल्याचा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केला. एवढंच नाही तर मला अडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा देखील गंभीर आरोप त्यांनी केलाय.
माननीय उच्च न्यायालयाने या महाघोटाळ्याची चौकशी ही सीबीआयला सोपवली आणि त्यावर सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं. याचाच अर्थ हा महाघोटाळा घडला आणि म्हणूनच सीबीआय त्याची चौकशी करते. महाघोटाळा का घडला याची चौकशी हे सरकार याकरता करू शकत नाही, कारण महाघोटाळ्याचा रिपोर्ट सहा महिने या सरकारने दाबून ठेवला आणि मी जर तो बाहेर काढला नसता तर कोट्यवधी रुपयाचा महाघोटाळा हा त्या ठिकाणी दबून गेला असता. मग या सरकारच्या मंत्र्यांचं दाऊद सोबत कनेक्शन असेल किंवा हे सरकार विरोधी पक्षासोबत कसं षडयंत्र करताय या संदर्भातले विषय असतील आणि म्हणून अचानक अशा प्रकारची नोटीस उपस्थित राहण्याची मला देण्यात आली. मी त्या नोटीसच्या संदर्भात कालच घोषित केलं की हो, मी जाणार आहे. मग सरकारतर्फे, पोलिसांतर्फे मला विनंती करण्यात आली की आम्हीच आपल्याकडे चौकशी करता आणि माहिती घेण्याकरता आमचा स्टाफ पाठवतो.
त्यानुसार ते आज आले की आजच्या सगळ्या प्रश्नांचा रोख जणू काही ऑफिशियल सिक्रसी ऍक्टचं उल्लंघन मी केलाय अशा प्रकारचा रोख होता. म्हणजे हे सगळं घोटाळा बाहेर काढून ऑफिशियल सिक्रसी ऍक्टचं तुम्ही उल्लंघन केलं असं तुम्हाला वाटत नाही का? हे अशा प्रकारे करणं योग्य होतं का? अशा प्रकारचे प्रश्न म्हणजे एकशे साठ मध्ये साक्षीदाराचा ज्या प्रकारे जबाब घेतात तसे प्रश्न नव्हते. तर जणू काही मला आरोपी सह आरोपी बनवता येईल का अशा प्रकारचे प्रश्न आज विचारण्यात आले.